हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत कॉर्न पराठा. आता त्याच्यासाठी जे घेतलेलं मी साहित्य आहे, इथे मी 4 वाट्या कॉर्न घेतलेले आहेत, इथे 2 वाट्या मी बेसन घेतलेलं आहे, पाव वाटी गाजर, पाव वाटी मी इथे कोबी, पाऊण वाटी कांदा, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, 4 मिरच्या, अर्धा चमचा तिखट, 1 चमचा धना पावडर आणि फोडणीसाठी मी इथे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आणि आता आपल्याला कणिक जी मळायची आहे त्या कणकेसाठी मी इथे सध्या 2 वाट्या कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ही 1 चमचा कसुरी मेथी घालणार आहोत, चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि 1 चमचा तेल घालून आपण पोळ्यांसाठी जशी कणिक मळतो तसं आपण ह्याचं कणिक मळून घेणार आहोत. आता हे जे कॉर्न आहेत हे आपण थोडे थोडे करून मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. आपल्याला पाणी न घालताच हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. कढईमध्ये आता आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये ही मोहरी थोडी तडतडली, मोहरी चांगली आपली तडतडली आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरे, हिंग, नंतर या हिरव्या मिरच्या ज्या आपण 4 घेतल्या होत्या त्या आपण मिक्सरमधनं त्याचा खरडा करून घेतलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये घालून थोडा परतून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद, ही आलं लसूण पेस्ट, हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. थोडं हे परतून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण हे जे आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे हे डाळीचं पीठ पण चांगलं अगोदर भाजून घेऊया.
डाळीचं पीठ आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हा कांदा तो थोडा परतून घेऊया. त्याच्यानंतर गाजर, कोबी, हे चांगलं परतून घेऊया. याच्यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आता आपण हे कॉर्न जे मिक्सरमधनं काढलेले होते ते घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये ही आपली धणा पावडर, तिखट, कोथिंबीर आणि ही आपण घेतलेली अर्धा चमचा आमचूर पावडर. हे सगळं मिश्रण आपण आता छान मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण चांगलं एकत्रित झालेलं आहे. आता याला आपण गार करायला या ताटलीमध्ये काढून घेऊया. आपलं मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. ही कणिक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल आणि आपण ही जी कसुरी मेथी घेतलेली आहे ती आपण याच्यात क्रश करून घालूया. हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पोळ्यांना भिजवतो तशी कणिक भाजून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावून आपण कणिक चांगली मळून घेऊया. छान आपली कणिक मळून झालेली आहे.
आणि याला आता आपण एक 10 मिनटं ठेवून देऊया. झाकून ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपलं मिश्रणसुद्धा थंड होतं आहे. आपलं सारण पण आता गार झालेलं आहे. आपली कणिक पण छान आता मुरली आहे. आता याच्या आपण छोट्या छोट्या पोळ्या करून त्यामध्ये हे मक्याचं स्टफिंग भरणार आहोत. आपल्याला पाहिजे असेल त्या साईजचे आपण पराठे करू शकता. आता मी इथे लाटताना तांदळाची पिठी घेतलेली आहे. शक्यतो पराठे करताना तांदळाची पिठी वापरली तर पराठे अजून चांगले खुटखुटीत होतात आणि आपले पराठे चिकटत नाहीत. जनरली आपण पराठे हे गोल करतो, पण आज आता मी करणार आहे तो करणार आहे त्रिकोणी पराठा. तर त्याच्यासाठी ही आपण अशी छान पोळी लाटून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपले हे जे स्टफिंग आहे हे आपण स्टफिंग भरणार आहोत आणि ते स्टफिंग आता आपण असं त्रिकोणी आकारात भरणार आहोत. त्याला नंतर आपण फोल्ड करून घेणार आहोत त्याच्या कडा आणि पुन्हा थोडंसं आपण कणकेमध्ये घेऊन थोडंसं याला लाटून घेणार आहोत. पुन्हा त्रिकोणी शेप आपण देणार आहोत. पराठा थोडासा जाडच असतो. छान आता आपला हा पराठा लाटून झालेला आहे. तवा पण आपला आता तापलेला आहे. पण हा तवा तापलेला आहे. आपला हा पराठा आपण आता या तव्यावर चांगला शेकून घेऊया. अगोदर एका साईडने शेकून घ्यायचा आहे, नंतर त्याला पलटायचा आहे.
आणि मग त्याला तूप लावून आपण भाजून घेणार आहोत. शक्यतो पराठ्याला आपण जर तूप वापरलं तर त्याची चव अजून छान लागते. त्यामुळे पराठा करताना शक्यतो तुम्ही साजूक तुपाचा वापर करा. आपला हा पराठा मंद आचेवर होतोय तोपर्यंत आपण दुसरा पराठा करून घेऊया. पहिला पराठा आपला भाजून होतोय तोपर्यंत आपण हा दुसरा पराठा पण करून घेऊया. पुन्हा आपलं सारण हे त्रिकोणी आकारात ठेवायचं आहे. साईडनी फोल्ड करून घेऊया पहिल्यांदा. छान. आता पुन्हा याला आपण लाटून घेणार आहोत. दुसरा पराठा पण तयार आहे. त्याबरोबरच आपला हा पहिला पराठा सुद्धा छान दोन्ही साईडनी हे पहा छान भाजून झालेला आहे. त्याला आता आपण काढून घेऊया. त्याच्यानंतर हा आपला दुसरा पराठा पण आपण आता त्याच्यावर चांगला भाजून घ्यायचा आहे. एक साईड थोडी भाजून झाल्यानंतर मग आपण दुसरी साईड टाकायची. पलटून घेऊया आणि आता पुन्हा याला तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी छान आता याला आपण खरपूस भाजून घेणार.
छान आपला आता आपण पराठा छान खरपूस झालेला आहे. याला आता आपण काढून घेऊया. आपला कॉर्न पराठा तयार. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दह्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा लोण्याबरोबर कशाबरोबरसुद्धा हा पराठा तुम्ही खाऊ शकता. चांगला पौष्टिक आहे आणि टिफिनला द्यायलासुद्धा छान उत्तम पर्याय आहे. नक्की करून बघा. धन्यवाद.